प्रिया, तू काय काय बनवलं आता मला सांग बरं, माहिती दे बरं मला.
मोठा
ते एक नंबरला काय आहे तिकडे? तिकडे चिमणीचं घर आहे. हां, हे मध्ये काय आहे मग आता हे? हां,
म्हणा आमना
तुमचं घर आहे ते. आणि हे बाजूला?
बाजूला वाटका.
वाटका. आणि संध्याचं कुठे आहे मग? मोडून टाकला. आपल्या गावाचं नाव काय मग?
लावडीपाडा.
काय नाव आहे?
लावडीपाडा.
मी कोण आहे?
डोका सर.
कोण आहे?
डोकी सर.
काय नाव आहे माझं? नाव काय आहे? माझं नाव काय आहे? तिला माहिती आहे ना?
ऐकू नाही आहे ना. डोका सर. आम्हाला माहिती नाही ना.
उद्या शाळेत यायचं मग. हा.